अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र इशारा सभेपूर्वी मनोज जारांगी पाटील आणि बच्चू कडू यांची बीड मध्ये भेट बीड मधील इशारा सभेपूर्वी मराठा आंदोलक मनोज जारांगी पाटील आणि बच्चू कडू यांची बीड मधील एका हॉटेलमध्ये भेट झाली भेटी दरम्यान आरक्षणाबाबत जारांगी पाटील यांच्यासोबत पंधरा मिनिटे चर्चा झाली यानंतर माध्यमांची कडू यांनी संवाद साधला मी एक कार्यकर्ता म्हणून इथे आलोय सरकारचा प्रतिनिधी म्हणून आलो नाही समाजाच्या भल्यासाठी कोणब्यांना आरक्षण फार महत्वाचं आहे सोयरे म्हणजे होते आईची जात यामध्ये समाविष्ट करणे शक्य नाही कारण यात अनेक जाती सोबत लग्न केलं जातं तिथे आपली स्वयरीक होऊ शकते ती म्हणजे सोयरे मनोज जरांगी यांच्या मतासोबत असल्याचं देखील यावेळी कडू यांनी सांगितलंय माझी का एक भूमिका कार्यकर्त्याची आहे तीन प्रश्न आहेत एक शिष्टमंडळाचा भाग म्हणून नेमकं म्हणजे मनोज मनोजे पाटील दोनदा तीनदा उठताना दिसले त्यांचं म्हणणं काय किंवा काय कि का नेमकं करायला पाहिजे सरकारनं हे सगळं काही गोष्टी कशा बरोबर आहे का, बर का आपण दोन तीन गाव शब्द दिले होते सरकारला आणि सरकारनं सुद्धा शब्द दिले होते त्याच्यातल्या काही गोष्टी होऊ शकल्या नाही हे दुर्दव्यच आहे आणि त्याच्यामुळं त्यांना असं वाटतं का मागच्यासारखी फसगती झाली नाही पाहिजे हे म्हणणं तर साहजिकच आहे ना कुठल्याही आंदोलकाचं ते काही वाईट नाही आहे ना पण एक तटस्थ राहून तुम्ही जर सांगाल तर आता या सगळ्या चर्चेनंतर फलित काहीच नाही तर महाराष्ट्रात आंदोलन उभं राहणार असं वाटतंय नाही मला असं वाटतं का याच्यातून काहीच फलित झालं नाही आज उद्यापर्यंत किंवा आजपर्यंत तर आंदोलन तर उभं राहीलच ना ते थोडं रोखू शकतं उद्या आम्ही जरी म्हटलं जो रोखा तर समाज रोखायला थोडा तयार आहे आंदोलन काही सरकारच्या सोयीचं नसतेच कधी तुम्ही सांगा कोणाचं आंदोलन सोयीचं असतं सरकारच्या सोयीसाठी कधी आंदोलन केलं का कोण झालं पाहिजे कार्यकर्ता म्हणून नाही माझं काय म्हणणं आहे आंदोलन होणं नाही होणं हा दुय्यम गोष्ट आहे आखरी समाज म्हणून न्याय भेटलं पाहिजे ही प्राथमिकता आहे ती झाली पाहिजे न्यायासाठी आंदोलन झालं पाहिजे दोन गोष्टी आहेत नाही होऊन झालं आंदोलन न करता जर आंदोलन झाल्यानंतर जे भेटन तेच झालं असं बघा तर मला वाटते अधिक सोयीचं माझं म्हणणं असं आहे की सहजरित्या मला जर काही गोष्टी भेटत असेल आंदोलन न करता भेटत असेल ज्या आंदोलन केल्यानंतरही भेटणार त्याच भेटत असेल तर मग आपली भूमिका काय राहील तुमची जी भूमिका रही ती सार्वत्रिक भूमिका सगळीची आहे मागणीवर ठाम आहे आणि मी एक कार्यकर्ता म्हणून आहे लक्षात घ्या मी इथे काही सरकारचा प्रतिनिधी म्हणून आलो नाही दोन डाव शिष्टमंडळ आलं आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं का आपण एका कार्यकर्ता म्हणून आपण गेलो पाहिजे आणि मी कालच रात्री आलो आणि आमची येता येता ब गाडी चर्चा पण झाली आणि आता खरं तर हे आंदोलन शक्तीपेक्षा युक्तीचं आणि शब्दाच्या रचनेचं झालेलं आहे रचने आता याला बळ आलं पाहिजे मराठा समाजासोबत सगळ्याचं कसं भलं होता येईल मला वाटते जरांगे साहेबांनी जे शब्द मांडले जे काही बोलले त्याच्यामध्ये इतरही समाजाचं जातीय दाखले भेटण्यासाठी सुलभता निर्माण होऊ शकतं म्हणजे ते त्यांच्यामध्ये त्यांच्या त्या काही मागणीमध्ये मला असं वाटतं इतरही समाजाचं भलं व्यवस्थित होऊ शकल कारण जाती माझं कसं आहे आता आपण कर्जमाफी केली की नाही केली पण कर्जमाफी बँकेत जाऊन भेटतच नसत आणि ते फार किचकट करत असत तर त्या माफीला काही अर्थ नसते जसं जातीचा दाखला द्यायचा आहे ना आपल्याला तर मग त्याच्यात सुलभता आली पाहिजे आणि तो सगळ्या समाजासाठी कधी अधिक सुलभ होईल या विचारानं त्यांनी जे काही एकंदरीत विचार ठेवलेला आहे काही मागण्या ठेवलेल्या आहे त्या मराठा समाजासाठी पण पोषक आहे मी तर मराठा समाज म्हणतच नाही कुंभ्यांसाठी महत्त्वाचा आहे कारण मराठा हा काही जातीवाचक शब्द नाही मी नेहमी सांगत आलो आणि मीच नाही सांगत तर महात्मा ज्योतिबा फुलेसुद्धा हेच म्हणतात बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्रामध्ये सुद्धा मराठा हा काही जातीवाचक शब्द म्हटला नाही तो समूहवाचक शब्द आहे तो संपूर्ण महाराष्ट्राचा महाराष्ट्राच्याऐवजी आपण मराठे म्हणतो तर त्या दृष्टिकोनातून त्यांनी जे आता बोलले तर ते, ते वेगळं सद्य सोयरेचा मी सुद्धा वेगळा अर्थ काढला होता असा अर्थ काढला होता की बाबा पत्नी आईच्या इकडलं जात हे पोराले लागली पाहिजे तर त्याच्यात त्यांनी पण तो अर्थाचं स्पष्टीकरण काल आम्ही बोलता बोलता म्हटलं आहे जाती आईची जात पोराला लागू शकत नाही त्याच्याऐवजी वडलाकरचे जातं त्याची मामा असेल मावशी असेल तर त्याला तो कसा संबंधित सगळ्यांना लागू होईल अशा संबंधात काही दुरस्त्या एका समाजासाठी होणार नाही सगळीसाठी होईल त्याला करू न सोयऱ्याच्या बाबतीत मनोजरांजे पाटलांनी जी मागणी केलेली ती कायद्या चौकटीच्या बाहेर आहे असं अनेक जण सांगतात नाही त्या माझं काय म्हणणं आहे का सगळे सोयरीच्या बाबतीत माझाही गैरसमज झाला होता पण सगळे सोयरीची व्याख्या काय आहे का जे वड वडिलाच्या संबंधित नात्या गोत्यातले जे काही लोक का सगळे असेल ते सगळे सगळे सोयरे ज्याच्यासोबत सोयरी घेऊ शकते ते सोयरे सगळे म्हणजे आपले सगळे वडील असन काका असन पुतण्या असन त्याच्या मुलगी असन त्या मुलीचे मामा असेल हे सगळे सोयरे ना पण आई आईची जात मिळावी याला पण तुम्ही पण मान्य नाही नाही आईची जात भेटण्याबाबत मी काही मान्य देत नाही त्याला काही शक्य नाही कारण एका आता संघ्या एस सी समाजाची आहे किंवा ओबीसी समाजात इतर समाजाची आले तर एक दोन पोरं आहे तर एक आई एक असं म्हणन का एक असं करून घ्या का आईची जात एका पोराला लावा आणि बापाची जात एका पोराला लावा तर एका जाती एका कुटुंबात दोन जाती तयार होऊ शकतात तर त्याच्यात काही त्याच्यात जरांगे साहेबांनाही स्पष्ट म्हटलेलं आहे कालच्या चर्चेमध्ये आम्ही जेव्हा बसलो आईच्या जातीचा आग्रह नाही आहे आग्रह असा आहे का त्यांचं का मत काय आहे का जो काही गरीब मराठा आहे ज्याला मराठे म्हणून पण तो कुंभी आहे त्याला जातीचं प्रमाणपत्र भेटलं पाहिजे आणि त्यासोबत इतर जातीची सुलभता झाली पाहिजे कशी भेटणार हे काही सगळे सोयरे होत नाही सोयरे कोण होतात त्यामुळे ते सोयरे म्हणजे काय सोयरे म्हणजे सोयरिक जिथे आपली सोयरीक होऊ शकते अर्थात मी कुंभी आहे तर कुंभ्यासोबत सोयरीक होईल म्हणजे ते जातीय सोयरीक होईल आपल्या जातीतली सोयरीक आहे ना ते किंवा तेली असेल तर तेल्यासोबत होईल माळी असेल तर माळ्यासोबत प्रश्न असा आहे त्या मतावर ठाम आहेत याचा अर्थ तुम्ही त्यांच्या मताबरोबर नाहीत मनोज जरांगपडले बरोबर आहे मी मताबरोबरच आहे आईची जात, जात लावण्यावर ते आग्रही आहेत ना नाही नाही ते पत्नी नाही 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 तुम्ही लक्षात घ्या त्यांनी पण हे स्पष्ट म्हटलेलं आहे का आईची जात आपण पोराला लावू शकत नाही लक्षात घ्या त्याचा वेगळा अर्थ लोकांनी काढला तो चुकीचा आहे त्यांचं सगळे सोयीचा अर्थ कसा आहे काका पुतण्या मामा का, दोन दोन एक मामा कामावशी मावशीला सगळे सोय्याची व्याख्या करणं फार महत्वाची आहे एकदा सगळे सोयरेची व्याख्या जर व्यवस्थित झाली तर त्यानुसार समोर गेलं तर स्पष्ट निकाल निघाले शिष्टमंडळाचा बेधडा निर्भीड बिनधास्त मांडणी करणारा खबर नाही